महाराष्ट्रात मान्सूनचा जोर, अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट, नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. राज्यात मान्सूननं जोरदार हजेरी लावली असून हवामान खात्यानं मुंबईसह रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. सिंधुदुर्गसाठी उद्याचा रेड अलर्ट असून पालघर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील काही दिवस कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. घाटमाथ्यांवरील भागात विशेषतः सातारा, कोल्हापूर, सांगली आणि पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असेल. राज्य सरकारनं संबंधित जिल्हा प्रशासनांना सतर्क राहण्याचे निर्देश दिलेत. मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दूरध्वनीद्वारे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून परिस्थितीचा आढावा घेतला असून शेती पिकं, पशुधन आणि घरांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश देण्यात आलेत. बचाव आणि मदत कार्य तात्काळ आणि समन्वयानं राबवण्यावर भर देण्यात आला. रेल्वे सेवा विस्कळीत. मुंबईत उपनगरांमध्ये जोरदार पावसामुळे लोकल रेल्वे सेवा प्रभावित झाली आहे. मध्य, पश्चिम आणि हार्बर मार्गांवर अनेक गाड्या उशिरानं धावत आहेत. मुसळधार पावसाचा फटका बसलेल्या भागातील नागरिकांनी शक्यतो घरातच थांबावे. घरात पाणी शिरण्याची शक्यता असल्यास सुरक्षित स्थळी आसरा घ्यावा. अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडू नये. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. मदत कार्य करताना प्रशासन, स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांनी परस्पर समन्वयानं काम करावं. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचं आवाहन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपल्या भागात थांबून नागरिकांना मदतीचा हात देण्याचं आवाहन केलं आहे. राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकारी आणि कर्मचारी कर्तव्य बजावत असताना स्वतःची देखील काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
बारामतीत 100 वर्षात नाही पडला एवढा पाऊस पडलेला आहे. आता आम्ही सगळे बघितलेलं आहे. स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल. ते केले कोण आहेत त्यांच्याकडनं आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील. आमचे PWDचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सगळे बरोबर आहेत. ते सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे, म्हणजे खाली सगळं हार्ड आहे. त्याच्यामुळं जर आज पाऊस थांबला, उद्या थांबला, 2-4 दिवस तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल. पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडे किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं, उगीच धोका नको. कारण आज तारीख 26 आहे, 28 तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात.
रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे. तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा. जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही, जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. काही असेल तर ताबडतोब प्रांताचे, प्रांत तुमचे, मामलेदारचे, चीफ ऑफिसरचे, राठोडांचे, इकडच्या PIचे पाचही सही नंबर देऊन ठेवा. म्हणजे कुठले संबंधित असेल तर त्यांना पोलीस असं ते सोपं जाईल लोकांना. आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.